आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
देवगडमध्ये सध्या हवामानातील बदलाचा परिणाम आंबा पिकावरती सातत्याने होत आहे. सध्या मोहर व फळधारणेवरती प्रादुर्भाव झाल्यानं पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना विविध उपाययोजना कराव्या लागत आहेत. हवामानातील बदलाचा अंदाज घेत दर दहा ते पंधरा दिवसांनी कीटकनाशक फवारणी करावी लागत आहे. कीटकनाशकं महागडी असल्यानं खर्च मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
तर आता आपण आहोत वाडा येथील आंबा कलम बागेमध्ये. तर आपल्यासोबत आता आहेत महेंद्र मांजरेकर, जे येथील प्रगतशील शेतकरी तथा आंबा बागायतदार आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आंब्याबाबतीत कसा आंब्याच्या कलमांना तसेच आंबा आंबा झाडांना किती रोगाचा त्रास होतो, तसेच माकडांपासून कसा त्रास होतो, हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
महेंद्र मांजरेकर, वाडागावचा रहिवासी आहे. गेली कित्येक वर्ष मी आंबा व्यवसायामध्ये आहे. माझं कॉलेज संपल्यानंतर मी आंबा व्यवसायाकडे वळलो. जेव्हा सुरुवातीला आंबा व्यवसाय केला त्यावेळी कमीत कमी फवारणीमध्ये आंबा उत्पादन निघत होतं, परंतु अलीकडे आंबा उत्पादन घेताना आम्हाला शेतकऱ्यांना खूप झगडावं लागतं. अगदी सुरुवातीला खतपाणी दिल्यानंतर पालवी येते झाडांना आणि पालवी आल्यापासून आम्हाला फवारणीला सुरुवात करावी लागते. ज्या ज्यावेळी पालवी येते त्यावेळी आम्ही फवारणी घेतो आणि ती फवारणी घेतल्यानंतर जेव्हा थंडीचा सीझन येतो तेव्हा आपल्या ठिकाणी मोहर येताना दिसतो आणि हा मोहर येत आल्यावर त्याच्यासाठी आम्हाला अनेक प्रकारची वेगवेगळी औषधं मारावी लागतात. त्याचं कारण म्हणजे तुडतुडा आणि त्यापासून पडणारी खार, त्यानंतर थ्रिप्स, भुरी असे बरेच संकट या ठिकाणी आंब्यावरती येतात आणि त्यावेळी आम्ही वेगवेगळ्या प्रकारची औषधी फवारणी करतो आणि ती फवारणी करताना आम्हाला खूप महागड्या औषधांना तोंड द्यावं लागतं आणि एवढी महागडी औषधं घेऊन आम्हाला जेव्हा रिझल्ट घ्यायची वेळ येते तेव्हा झाडावरती उत्पन्न हे कमीच दिसतं आणि परत त्या ठिकाणी जी फ फळधारणा होते त्या फळधारणेला वेगवेगळ्या प्रकारचं टॉनिक द्यावं लागतं आणि ते दिल्यानंतर जेव्हा आम्ही आंबा उतरवतो तेव्हा शेवटी आंबा आमच्या हाता हातात येतो त्यावेळी फळमाशीसारखा नवीन तयार झालेला रोग त्याला आम्हाला तोंड द्यावे लागतं आणि त्यावेळी अक्षरशः आमची फळमाशीमुळे जे नुकसान होतं ते अतोनात नुकसान असतं. अक्षरशः आंबा जमिनीवर कोसळलेला असतो आणि आमच्या डोळ्यातून अश्रू अश्रू येण्याची वेळ आलेली असते आणि मध्ये मधला जो पिरियड असतो आंबा टिकवण्याचा त्यावेळी नैसर्गिक आपत्ती म्हणजे आम्हाला माकडांचा अतोनात त्रास सहन करावा लागतो. ही माकडे आमची पालवीसुद्धा ठेवत नाही, झाडाच्या फांद्या मोडतात. जी मुलाप्रमाणे आम्ही झाडं सांभाळतो ती झाडं अक्षरशः फांद्या मोडून जमिनीवर तुटलेली असतात. एवढी वाईट अवस्था आमची या माकडांमुळे झालेली असते. याचा सरकारने कुठेतरी वेध घ्यावा आणि आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडविण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
तर आता आपल्यासोबत होते महेंद्र मांजरेकर, जे येथील प्रगतशील शेतकरी तथा आंबा बागायतदार आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.